साहेब, मी तुमच्याकडे दोन तीन महिन्यापूर्वी आलेलो होतो आणि हे प्रॉडक्ट दिलेलं होतं आणि प्रॉडक्ट दिल्यानंतर हे शुगरचं किट तुम्हाला दिलेलं आहे. शुगरचं किट ज्या वेळेला तुम्हाला दिलं त्यावेळेला तुम्हाला अगोदर काय त्रास होत होता?
अ, मग साखर जास्त राहायची, साडेतीनशे चारशेपर्यंत राहायची.
बर.
ज्यावेळेस आपलं हे किट वापरलं तर शुगर आता नॉर्मल राहते आणि थकवा पण जाणवत नाही.
हां. हां. थकवा जाणवत नाही, म्हणजे तुम्हाला थकवा वगैरे येत होता.
थकवा यायचा अगोदर, हातपाय दुखायचे.
हां.
आता एक तुमचे संजीवनी ज्यूसमुळं आणि या शुगरच्या के लोशनमुळं बराचसा फरक पडला त्याचा. म्हणजे दुखतच नाही.
म्हणजे तुम्ही तीन महिने वापरलं तुम्ही. बरं, आत्तापर्यंत तुम्ही किती खर्च वगैरे केलेला होता?
तसं आता ते मापच नाही करू शकत आपण, लाख दोन लाखाच्या पुढे गेलेलं आहे
म्हणजे तुम्हाला काही फरक पडलेला नव्हता.
नाही.
आता तुमची साखर किती असते?
साखर साधारणतः एकशे ऐंशी एकशे नव्वदपर्यंत राहते. नॉर्मल.
आणि तुमचा एच बी वन सीचा रिपोर्ट सात पॉईंट चार होता, आता किती आलेला आहे?
आता साधारण तो पाच पॉईंट काहीतरी आहे.
पाच पॉईंटपर्यंत आलेला, म्हणजे तुम्हाला रिझल्ट आलेला आहे म्हणायचं.
हां.
मग हे इतर लोकांनी प्रॉडक्ट वापरलं पाहिजे का नाही?
रिझल्ट आला. वापरायलाच पाहिजे.
तुम्हाला कसं आणखी तुम्हाला असं थोडंसं थकवा वगैरे काय जाणवत होता का?
हो, थकवा खूप जाणवायचा.
आता
आता अजिबात थकवा नाही, काहीच नाही, काम भरपूर करतो.
म्हणजे असं हलकं फुलकं वाटत.
हो.
ठीक आहे.
धन्यवाद.